सांगलीच्या तासगाव तालुक्यातील तुरची ग्रामपंचायतमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, अशी रीतसर तक्रार शिवसेनेचे शाखा प्रमुख यांनी जिल्हा परिषद सांगलीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली होती. झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करा अशी मागणी देखील केली होती. त्याचबरोबर ग्रामस्थांनी देखील ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या अरेरावी मनमानी कारभाराबाबत जिल्हा परिषदेकडे तक्रार अर्ज दिलेले आहेत. ग्रामपंचायतीमध्ये सर्व अनागोंदी कारभार सुरू असून त्याच्यावर योग्य ती कार्यवाही लवकरात लवकर करावी अशी विनंती देखील केली. मात्र ढिम्म प्रशासनाने कसलीही कारवाईची तसदी घेतली नाही. म्हणूनच या निष्क्रिय प्रशासनास जाग यावी म्हणून आज मराठीत सांगितलेलं कळत नाही, कन्नडमध्ये सांगू असे म्हणत जिल्हा परिषदेच्या समोर निदर्शने करत मुख्य कार्यकारी अधिकारी यांना चक्क कन्नडमध्ये निवेदन देण्यात आलंय.
तुरची ग्रामपंचायतची चौकशी
झालीच पाहिजे. प्रति ग्रामपंचायतचा चौकशी झालीच पाहिजे.
चौकशी मागणी अर्ज दिले होते 9/2 फेब्रुवारीला, त्याच्यानंतर 20/2 फेब्रुवारीलाही अर्ज दिला होता. ह्या प्रशासनाला सदस्यांनीही अर्ज दिला, गावच्या लोकांनीही अर्ज दिला आणि शिवसेना ह्याही आमच्या पदाधिकाऱ्यांनी अर्ज दिला, तरीही ह्या गोष्टीची अंमलबजावणी केली जात नाही आहे. बरं, आज मला एक म्हणायचं आहे, तुळशी ग्रामपंचायतच बरखास्त करा, का चौकशी होत नाही? ही चौकशी झाली पाहिजे आणि जे काय ताळेबंदी आहेत हे सगळे जनतेच्या समोर आणले पाहिजेत. त्यासाठी आज आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीने, शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज आम्ही आंदोलन घेतलं आहे. एक मिनिट आता चालेल ना?
काय आंदोलन काय केलं?
आंदोलन आम्ही घेतलं आहे. जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांना पत्र देतोय आम्ही. आज marathi भाषा आहे, marathi अर्ज दिले होते, पण marathi अर्ज देऊन जर यांना कळत नसेल तर आज आम्ही कन्नड अर्ज देऊन शिरणार. आज त्यांना आमच्या चौकशीची लवकरात लवकर आम्हाला अहवाल आला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सेना पदाधिकारी, सांगली जिल्हा शिवसेना पदाधिकारी आहोत. इथं आम्ही पूर्वी वेळोवेळी तुरची ग्रामपंचायतमध्ये जे भ्रष्टाचार झाला आहे त्यासाठी त्याची चौकशी व्हावी म्हणून आम्ही वेळोवेळी अर्ज केलेत, परंतु त्याची दखल त्यांनी प्रशासनाने घेतली नाही. म्हणून आज marathi भाषेचा गौरव दिनानिमित्त आम्ही आज प्रशासनाला कन्नड अर्ज करीत आहोत, जेणेकरून त्यांना कळावं, त्यांना marathi भाषा समजेना झाल्या म्हणून आज आम्ही शिवसेनेमार्फत कन्नड अर्ज करीत आहोत. कन्नड भाषेचं तर त्यांना समजतं की नाही मला कळेना झालं आहे. तरी आमची अशी मागणी आहे की तुरची ग्रामपंचायतमध्ये जो काही भ्रष्टाचार झाला आहे तो लवकरात लवकर त्यांनी त्याचा निपटारा करावा आणि जे संबंधित बेकायदेशीर कामं करतात त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, एवढीच विनंती आमची आहे.
ओके, तुमचं नाव?